एकनाथ महाराजांच्या घरी एकदा रात्री चोर शिरले. त्यांच्या घरातील सर्व चीज वस्तू बांधून ते चोर पळ काढत असतानाच एकनाथ महाराजांच्या नजरेला ते पडले. एकनाथ महाराज म्हणाले, तुम्ही घाबरू नका, चोरी करणं हा तुमचा धंदा आहे, त्याप्रमाणे तुम्ही चोरलेले सामान घेऊन जा, पण शांती, क्षमा, दया हा माझा धर्म आहे, मलाही माझ्या धर्माप्रमाणे वागू द्या. माझ्या घरी आला आहात, उशिरापर्यंत रात्री काम करत आहात, दमला असाल, तेव्हा जेवण करून मग जा. त्यांनी बायकोला उठवले, चोरांना जेवण वाढले आणि हेही सांगितले की फार ओझे झाले असेल तर मी तुमच्या बरोबर येतो. चोरांना काय बोलावे हेच कळेना. ते जेवायला बसले. जेवण करून निघणार एवढ्यात एकनाथ महाराज म्हणाले, तस्कर हो घ्या, तुमची एक अंगठी चुकली. अहो तुम्ही सगळे घेऊन निघाला आहात, पण ही एक अंगठी राहिलीच की. अर्थातच त्या चोरांनी चोरी करणं सोडून दिलं. त्यांचं हृदय परिवर्तन झालं हे वेगळं सांगायला नको.